नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर इकडे जो काम चालू आहे ना, तुम्हाला आवाज येतच असेल की नाही येत आहे माहिती नाही. खूप इरिटेट होत आहे त्या कामाने, आम्हाला एवढं त्रास होत आहे. तो आवाज, तो डस्ट, मी तर साफ करून थकले खूप. बिक्की पाहिजे हिला, तुला बिक्की देऊ? मग माझी हिरोईन कोण आहे? माझी हिरोईन कोण आहे सांग बरं? कोण आहे माझी हिरोईन? माझी हिरोईन कोण आहे बाळा? इकडे बघ, इकडे बघून सांग, कुठे आहे? कुठे आहे माझी हिरोईन? कुठे आहे ती हिरोईन? तिथे आहे. असं हिरोईन तिथे आहे. बरं, मी तुला बिक्की देते, मला गोडपा दे, गोडपा दे. आ गोड आहे ग, खूपच गोड आहे ग, खूपच गोड आहे. बाय. तर आज आम्हाला जायचं आहे थोडंसं बाहेर. मी काय म्हणत होते, इकडे जो काम चालू आहे ना त्या कामामुळे खूप इरिटेट होत आहे आम्हाला. झोप होत नाही. अहोंची नाईट ड्युटी आहे तर त्यांची झोप होत नाही दिवसभर. अद्दू झोपली तर म्हणजे असं थोडंसं दचकते त्या आवाजाने. खूप डोकं दुखत आहे या कामाने. देव करो हा काम पटकन संपो. त्यांचं खूप इम्पॉर्टंट काम चालू आहे, त्यांचेसुद्धा घर बांधणे चालू आहे. आम्ही काहीच करू शकत नाही, पण असं वाटत आहे त्यांच्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. डस्ट, आवाज, तो टूक टाक. सकाळी नऊ आठ नऊ आठ नऊ वाजता काम चालू होतं तर रात्र दहा वाजेपर्यंत आम्ही तो आवाज सहन करतो. खूपच इरिटेट होता आम्हाला त्याचं. आता जायचं आहे बाहेर थोडंसं शॉपिंग करायला, दिवाळीची शॉपिंग, थोडंसं ग्रॉसरी सामान पण आणायचं आहे. बघू दिवाळीची शॉपिंग किती होईल किती नाही बघू. अजून काही फिक्स नाही की दिवाळीची शॉपिंग करायला जायचं आहे. तसं तर किराणा सामान घ्यायचं आहे म्हणूनच चाललो. तर बघू काय होतं. आधी चहा ठेवते, कारण की डोकं दुखत आहे तो आवाज ऐकून ऐकून. आधी चहा ठेवते मस्त. या तुम्ही चहा प्यायला, मी चहा ठेवते, मग भेटते तुम्हाला. चहा मांडताना आहे ना मी असं कपानी मोजूनच पाणी ओतते, म्हणजे कपानी मोजूनच चहा मांडते, कारण की कमी किंवा जास्तही झालं नाही पाहिजे म्हणून. कोण कोण असं करतं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला सवयी आहे, मला म्हणजे असंच ओत असंच ओतून मला समजत नाही किती मांडायचं काय मांडायचं, म्हणून मी असं कपात अगोदर पाणी घेते, असं पाणी घेते. मग मला दोन कप मांडायचं आहे तर आता दोन कप मांडते चहा.
कोण कोण असं करता? मी तर अशीच अशीच करते. विदाऊट आलं चहाचं काही मजाच नाही. आलं नाही राहिलं तर मी चहा पितही नाही, कारण की आल्याशिवाय ते चहाला मजाच नाही. हो ना बाळा?
Mummy.
आओ क्या है? Johnny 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 Johnny, मला म्हणून दाखव तू. जॉनी जॉनी मम्मा प्लीज यार, तू मला म्हणून नाही दाखवणार जॉनी जॉनी. कट्टी तुझ्याशी बोलणार नाही मी. Johnny Johnny yes papa eating sugar no papa. हा तिकडे बघ, तिकडे बघ. Telling lies
No, Papa.
no papa. Open your mouth.
No, Papa.
Ah open your mouth, open your mouth.
Apa mau?
हा हा हा.
Ah.
ये ग ये ग. सॉरी. माझे मडके भरी. हा सर आली धावून, मडके गेले वाहून. शूज घाल ना शूज. खरंच का? बघू दे मला. ये इकडे, ये इकडे. खरंच नाही केली ना? आता तयारी झाली, जायचं वेळही झालं, तर ती काय म्हणते की मी शी केली मम्मा. अजून काय म्हणते थोडं, नाही केली मम्मा, नाही केली. <laughs> एवढी कार्टून आहे ना खरंच.
Mummy,
मला चेक करू दे एकदा.
mummy na बाबे.
स्माईल बोल, स्माईल. उठायचं नाही. शूज कशाला काढलं ग तू?
नाही आहे का तिथे? अहो आहे नाही का? तर मंडळी आमची शॉपिंग झाली. आलो घरी. आता नऊ वाजले, नऊ वाजता घरी आलोत आम्ही. आणि आल्याबरोबर मी चेंजही नाही केलं. अद्दूला भूक लागली आहे. अद्दू म्हणे मम्मी मी भात खाते, तर तिच्यासाठी आहे ना, म्हणजे इकडे तिच्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठीच भात ठेवलं. भाजी सकाळचीच आहे, होऊन जातं आम्हाला. कारण की आज सक असं ठरवलं होतं आज सामान घ्यायला जायचं आहे, उशीर होणारच, म्हणून मी भाजी जास्त सकाळीच जास्त केली होती. तर भाजी पण आहे आणि पोळी पण आहे. आता फक्त गरम गरम भात ठेवला आणि अद्दूला ऑमलेट खायचा आहे आजसुद्धा. तर म्हटलं तिला ऑमलेट करून देते, ऑमलेट आणि भात चारते. आणि इकडे आमचं सामान पण हे बघा, ही जी बोरी आहे ना सामानाची, आणि हे ना छोटा मोठा सामान माझ्या पर्समध्ये टाकलं आहे, कारण की पिशवी नेली ना त्यात हे ना जागाच नाही झालं, म्हणून हे ना माझ्या पिशवीमध्ये अर्ध सामान ठेवलं होतं. पिशवी कुठं ठेवलं का पप्पानी, का घेऊन गेली? पिशवी कुठे ठेवली बाळा पप्पा? ही बघा इथे, ही बघा ही पिशवी. आणि एक एक मी पण घेतला ड्रेस, अदूला एक टी शर्ट घेतली आणि पुन्हा एक ड्रेस घेतला. आणि हो, दिवाळीसाठीच शॉपिंग केली. एक म्हणजे चार किती अहोंनी घेतलं, नाईट पॅन्ट वगैरे घेतलं. ते सगळं काय घेतलं ना मी तुमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवते, आता दाखवणार नाही. आणि बाकीचं ग्रॉसरी सामान आहे सगळा महिन्याला आपला जो लागतो तोच, तर किराणा सामान तो घेतला आहे. तर आता भूक पण लागली आहे, मी चेंजसुद्धा नाही केले आल्याबरोबर. माझ्या मम्माला भूक लागली होती, हो ना गं? तर भात ठेवले मी आधी. चल तू जेवण करशील, चल ना, मी भात ठेवले तुझ्यासाठी. हो हो एक मिनिट बाळा. डीमार्टमध्ये एवढी भयानक गर्दी होती दिवाळीच्या निमित्ताने, खूप गर्दी होती, कारण की दिवाळी आहे, लोक शॉपिंग करायला आले होते. डीमार्टमधलं जास्त काही शूट नाही केलं मी, कारण की खूप गर्दी होती म्हणून. काय झालं, भूक लागली तुला? बरं थांब. पोट भरलं तुझं? पोट भरलं तुझं? पोट भरलं ना तुझं? भरलं पोट? हां
Enam kali.
मी नाम केली. हो मी नाम केली.
An kali.
Omelette खाल्ली.
Cuma
नाही, मी नाही खाल्ली, तू खाल्ली.
तू खाली तू खाली
हम्म. मी नाही ग, तू खाल्ली. तर चला, अद्दूला प- पहिले आता जेवण चारून दिली, ती छान जेवण केली आणि तिचं निपटलं, म्हणजे ती मी फ्री झाली आणि ती पण फ्री झाली. अं, तिचं जेवण झालं. आता अहो आणि मी जेवण करायचे आहोत. आता वाजत आहेत दहा, तर आता आम्ही दोघे जेवण करू. मग काय, चला तर आजच्यासाठी एवढंच. कसा वाटला तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ? काय झालं? कसा वाटला तुम्हाला माझा हा? कुठे? हं, थू करा, थू करा. हं, गेलं. कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Shri Swami Samarth. Bye bye कर, बाय बाय कर.
Bye bye.
Good night.
You night.
See you.
See you.
Sweet dream.
Didn't Take care.
Take care. Bye.
Bye.
मम्माला support करा म्हण.
मला चपट करा.
सबस्क्राईब करा.
चपट करा.
अगं बाई, किती छान ग. माझ्या अद्दूनं म्हटलं आहे, प्लीज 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 मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.